नेता कसा असावा, जनतेने निवडून दिला तो जनतेत असावा, याचं जिवंत उदाहरण म्हणजे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर. प्रत्येक पुढारी, लोकप्रतिनिधी अनेकाचे कार्यक्रम अटेंड करतातच, मात्र जनतेच्या दुःखात तसेच जनतेच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये नुसती भेट नव्हे तर त्यात सहभागी होऊन त्यांना बाहेर काढणारा नेता म्हणजे खासदार ओमराजे निंबाळकर असल्याचं दिसून येत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर पावसानं थैमान घातलंय. यामध्ये अनेक शेतकऱ्यांची पिके ही पाण्याखाली गेली आहेत, तर अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. त्यातून अनेक जण अशा पावसाच्या प्रवाहामध्ये अडकल्याचं आपण पाहतोय. अशा पाण्यात अडकलेल्या भेदरलेल्या लोकांपर्यंत थेट पाण्यात उतरून त्यांच्यापर्यंत पोहोचणं एवढं सोपं नसतं. तर धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी थेट आपला जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यात वेढलेल्या गावात जाऊन पाण्यात अडकलेल्या लोकांना बाहेर काढताना एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होताना दिसतोय. आजपर्यंत आपण हे नक्की ऐकलंय की धाराशिव मतदारसंघातील कुणीही कधीही फोन केला की खासदार ओमराजे निंबाळकर त्यांच्या मदतीला धावून जायचे. मात्र सध्या पुराच्या पाण्यात अडकलेल्या जनतेच्या मदतीला स्वतःचा जीव धोक्यात घालून पुराच्या प्रवाहामध्ये जाऊन लोकांना वाचवणारा हा देशातील पहिला खासदार असू शकेल. या प्रकारामुळे आणि या मदतीमुळे लोकांमध्ये राजकीय नेत्याबद्दल असणारी आस्था, भावना ही प्रचंड विश्वास निर्माण करणारी दिसून येत आहे.